shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 25 जूनला म्हणजेच बुधवारी आलेली आहेत jeshta amavsya. या ज्येष्ठ अमावस्येला दर्श amavsya, निर्जला amavsya या नावाने सुद्धा ओळखले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये amavsya तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं, ज्यामध्ये jeshta amavsya ही अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र तिथी मानली जाते. या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी jeshta महिना संपून आषाढ महिन्याची सुरुवात होते आणि म्हणून या अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. ज्या दिवशी पृथ्वीवरून चंद्राचा प्रकाशित भाग न दिसता अप्रकाशित भाग दिसतो ती तिथी amavsya असते. आणि amavsya म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, amavsya हा दिवस वाईट आहे. परंतु खरं तर पहा, amavsya हा दिवस वाईट नसून अत्यंत शुभ मानला जातो. फक्त अमावस्येच्या दिवशी नकारात्मक लहरींचा परिणाम जो आहे तर तो इतर दिवसांच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि हा अमावस्येचा वाईट परिणाम खास करून लहान मुलांवरती, आजारी व्यक्तींवरती होत असतो आणि म्हणून amavsya हा दिवस आपल्याला वाईट वाटत असतो. परंतु हा दिवस वाईट नसून आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. परंतु अमावस्येच्या दिवशी काही वस्तू खरेदी करून घरी आणण्यास आपल्या हिंदू धर्मशास्त्राने मनाई केली आहे. या वस्तू घरात आणल्यास लक्ष्मी नाराज होते आणि अशा घरात गरिबी, दरिद्रता, रोगराई व दुःख निर्माण होते. तर अशा कोणत्या वस्तू आपल्याला jeshta अमावस्येच्या दिवशी चुकूनही खरेदी करायच्या नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू आपल्याला चुकूनही अमावस्येच्या दिवशी खरेदी करायच्या नाहीत, नाहीतर याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. आपल्या मागे अडचणी, संकट निर्माण होतात, आपल्या कुटुंबाची प्रगती खुंटत चालते. देवी लक्ष्मी ही आपल्या घरातून काढता पाय घेत असते, आपल्याला आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असते. म्हणून अमावस्येच्या दिवशी काही वस्तूंची खरेदी केली जात नाही.
त्यामध्ये पहिली वस्तू आहे झाडू, केरसुनी. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू व केरसुनी आवर्जून वापरली जाते. समुद्रमंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबतच अलक्ष्मीही आली. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहेत. गाढव तिचे वाहन असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निस्सारण केले जाते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची आणि अपयशाची देवता म्हणतात. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडलेली आहे. मात्र दक्षिण भारतात अलक्ष्मीचे प्रस्थ मोठे आहेत. अमावस्येला लक्ष्मी देवीचे पूजन केले जात असल्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू व केरसुनी आणू नये असे सांगितले जाते. या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होते, तिचा नकारात्मक परिणाम होतो आणि म्हणून अमावस्येला झाडूची खरेदी चुकूनही करू नका. तर मग झाडू हा कोणत्या दिवशी खरेदी करावा? झाडू हा शुक्रवारच्या दिवशी खरेदी केला तर तो अतिशय शुभ मानलं जातं. म्हणून तुम्ही आठवड्यातील कोणत्याही शुक्रवारी झाडूची खरेदी करू शकता, परंतु अमावस्येला चुकूनही करू नका. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे पूजा साहित्य. अमावस्येचा दिवस पितरांशी जोडल्याच्या अनेक कथा आपल्याला आढळतात. ज्येष्ठ अमावस्येला दर्श amavsya या नावाने सुद्धा ओळखली जाते. त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजन घरात आणू नये असे सांगितले जाते. असं केल्यास नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरले जाते. अमावस्येच्या दिवशी करावयाचे पूजनाचे साहित्य हे तुम्ही आधीच आणून ठेवावे, त्या दिवशी आणू नये. जर आपल्याला अमावस्येच्या दिवशी काही उपाय करायचे असतील, काही सेवा करायची असतील, त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे तर ते तुम्हाला आदल्या दिवशीच आणून ठेवायचे आहेत, परंतु अमावस्येच्या दिवशी चुकूनही खरेदी करू नका. तसेच अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे या दिवशी मांस, मटण, मद्य अशा गोष्टींची खरेदी करून त्या घरात आणू नये असे सांगितले जाते. मंगल कार्यावेळी अशा गोष्टी घरात आणणे वर्ज्य मानलं आहे. त्यामुळे अशा गोष्टी घरात आणणे किंवा त्याचे सेवन करणे नुकसानकारक मानले गेले आहे. आरोग्याच्या दृष्टीने ते चांगले नाही, तर आध्यात्मिक दृष्टिकोनातून ते अशुभ मानले जाते. यामुळे देवता नाराज होतात आणि आपण केलेल्या कार्याचे पुण्यफळ देखील आपल्याला मिळत नाही.
तसेच अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये असे सांगितले जाते. याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्ध विधी उरकण्यात येतो. तसेच amavsya हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार अधिक असतो. त्याचप्रमाणे संक्रांतीला सूर्याचे संक्रमण होते. सूर्य संक्रमणाच्या काळात नकारात्मकता ही वाढलेली असते आणि या काही कारणांसाठी तेलाने मालिश करू नये असं सांगितलं जातं. तसेच या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनही कणिक धान्य आणू नये. असे मानले जाते की धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे, त्यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. ते धान्य पितरांना समर्पित होते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी तुम्ही चुकूनही कणिक किंवा धान्य विकत आणू नये. जर तुम्हाला कणिक किंवा धान्याची गरज पडली तर मग ते तुम्ही अमावस्येच्या अगोदर किंवा अमावस्येनंतर आणायचे आहेत. तसेच या अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला एखाद्या बाहेरच्या व्यक्तीने एखादी मिठाई किंवा खीर, दहीभात खायला दिला तर तो चुकूनही खाऊ नका, कारण या दिवशी करणी बाधा जी असते तर ती जास्त प्रमाणामध्ये केली जाते. जे तांत्रिक क्रिया करणारे लोक असतात तर ते या दिवशी तांत्रिक क्रिया करत असतात आणि म्हणून तुम्हाला एखाद्या अनोळखी व्यक्तीने किंवा तुमची जवळची व्यक्ती आहे तर अशा व्यक्तींकडून चुकूनही तुम्ही पांढऱ्या मिठाईचं सेवन करू नका, नाहीतर याचे तुम्हाला वाईट परिणाम हे भोगावे लागू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला या काही वस्तू ज्या आहेत तर त्या अमावस्येला खरेदी करायच्या नाहीत. फक्त ज्येष्ठ अमावस्येलाच नाही तर प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला तुम्हाला या नियमाचं पालन करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.